काश्मीरमध्ये प्रचंड बर्फवृष्टी सुरू आहे. तापमान -8 डिग्रीवर पोहोचलेलं आहे. गुलमर्ग भागामध्ये 3 ते 4 फुटांपर्यंत बर्फाचा थर साचलाय. बर्फवृष्टीमुळे रस्तेही बंद पडलेत, तर हॉटेलमध्येच पर्यटक देखील अडकून पडलेत. जम्मू काश्मीरमध्ये अनेक भागात सध्या बर्फवृष्टी होतीये. गुलमर्ग भागात तर बर्फ पडत असल्यामुळे या ठिकाणी कडाक्याची थंडीही पडली आहे. या ठिकाणी तापमान -8 डिग्रीवर पोहोचलंय. सगळीकडे बर्फच बर्फ दिसतोय. सगळीकडे बर्फाची चादर पांढरं शुभ्र अशी पाहायला मिळते. याच संदर्भात गुलमर्ग भागातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांनी, पाहूया.
आज सकाळी काश्मीरमधलं तापमान -8 अंशावरती आहे. काल दिवसभर बर्फवृष्टी झाली. जवळपास काश्मीरमध्ये जर बघितलं तर 48 तास बर्फवृष्टी झाली आणि त्यामुळे काश्मीरचं वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. सगळीकडे सध्याची जर परिस्थिती बघितली तर पूर्णच जिकडे नजर जाईल तिथपर्यंत सध्या बर्फ पडतो आहे आणि तोच पद्धतीचा बर्फ साचलेला या ठिकाणी दिसतो आहे. काल ज्या पद्धतीने बर्फवृष्टी झाली, रामबन असेल जम्मू काश्मीरमधील NH 44 या महामार्गावरची वाहतूक देखील पूर्णपणे थांबलेली होती. बर्फवृष्टी मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे जम्मू श्रीनगर या राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूने पूर्ण वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. चंदेरकोट येथील दृश्यांमध्ये रस्त्यावर बर्फ देखील जमा झाल्याचं चित्र आपल्याला काल पाहायला मिळालं. आज सकाळपासनं काश्मीरमधलं वातावरण पूर्णपणे उघडत चाललेलं आहे. आत्ताची जर परिस्थिती बघितली तर बर्फवृष्टीमुळे -8 तापमान जरी गेलं असलं तरी मात्र ऊन सध्या पडायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या ठिकाणी पर्यटक अडकलेले होते त्या ठिकाणचे रस्ते देखील सुरळीत करण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत. सर, क्या परिस्थिति थी कल की, कल का मौसम कैसा था और आज क्या होने वाला है?
कल का जो टाइम था, कल पेशन गोई थी कि कल बर्फ़ आनी थी, बर्फ़ तो आ गई जनाब। आज तो वैसे मौसम क्लियर हो गया, आज धूप निकल गया, आज तो मौसम क्लियर हो गया। अब बर्फ़ गिरने का कोई चांस नहीं 4-5 दिन, और 4-5 दिन के बाद फिर ऊपर वाले के हाथ में है क्या हो जाएंगे मौसम का पोजीशन। मेरे ख्याल से 4-5 दिन के बाद फिर बर्फ़ आने वाली है, snowfall फिर हो जाएंगे।
Chhagan Jadhav, Pudhari news, Kashmir.
तर शिमल्यावर देखील बर्फाची पांढरी शुभ्र अशी चादर पसरली आहे. जाखू टेकडीवरील हनुमान मंदिरासह उंच मूर्ती बर्फाच्या वेढ्यात आलेल्या आहेत. बर्फवृष्टीची बातमी मिळताच पर्यटकांनी सिमल्याकडे धाव घेतली आहे. हिमाचल प्रदेशची राजधानी सिमल्यामध्ये काल झालेल्या जोरदार बर्फवृष्टीमुळे संपूर्ण शहर पांढऱ्या शुभ्र चादरीखाली झाकलं गेलंय. या मोसमातील ही मोठी बर्फवृष्टी मानली जात असून शिमल्याच्या निसर्ग सौंदर्यामध्ये भर पडली आहे. विशेषतः प्रसिद्ध जाखू मंदिर परिसरातील दृश्य अत्यंत मनमोहक दिसत आहेत.